शेतकऱ्यांचे कैवारी उद्धव बाळासाहेब ठाकरे असू शकतात, कारण त्यांनी सरसकट कर्जमाफी पहिल्यांदाच केली असता अशा या उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचा उमेदवार गजानन लवटे यांची निशाणी मशाल ही दर्यापूर विधानसभा मतदारसंघात प्रचंड मताने विजयी झाल्याबद्दल अमरावती जिल्ह्यातील दर्यापूर विधानसभा मतदारसंघाचे नाव मोठे केल्याबद्दल सर्वसाधारण घरातील बेलोरा येथील शेतकरी सुनील पाटील भारसाकळे यांनी मशाल विजयी झाल्याबद्दल दर्यापूर शहराला ब्रँड म्हणून चहाची ओळख आहे, ती म्हणजे रणजीत ठाकूर बाभळी यांच्या चहाची किंमत सुद्धा सर्वात जास्त आहे व तोही चहा एका टपरीवर मिळतो. मात्र सकाळी पाच वाजता गेले तरी या ठिकाणी चहा पिण्यास गर्दी असते. म्हणूनच सुनील भारसाकळे यांनी मशालचा विजय उत्सव उपस्थित सर्वांना मत कोणालाही दिलं असलं तरी पण उपस्थित सर्वांना चहा पाजून आपला आनंदोत्सव साजरा केला आहे. त्यामध्ये ना पक्ष ना जात ना धर्म त्यांनी पाडला नाही. उपस्थित त्यांना चहा पाजत आनंद उत्सव साजरा केला. या प्रसंगी दर्यापूर तालुका मनसे प्रमुख मनोज पाटील तायडे, मूर्तिजापूर रोड मॉर्निंग क्लबचे गोकुळ गावंडे, विलास कोल्हे, गोपाल घाटे, चंदू माहुरे, गजानन देशमुख तसेच रोज सकाळी मॉर्निंग वॉक करिता येणारे जय गजानन माऊली ग्रुप दर्यापूरचे राजीव पाटील भारसाकडे, तिडके गुरुजी, अशोक मानकर, राजेश्वर संत, सुनील देशमुख, सुनील भारसाकडे, जामनिक, राजेंद्र धोटे, राणा ठाकूर, शरद पोरे, रवींद्र मुळे, नवरे गुरुजी व इतर सकाळी मॉर्निंग वॉक करणारे नागरिक उपस्थित होते. गजानन देशमुख, vidarbha news, Daryapur.